आयुष्य पूर्ण बदलून गेलं, मी पूर्ण शंकरमय झाले. याची फक्त आणि फक्त कृपा दादांची की त्यांनी मला महाराजांची कृपा मिळवून दिली. त्यामुळे हे माझे गुरु, माझे सर्वे सर्वा, सगळे माझा देवता. कारण एक सांगते, गुरु भेटल्याशिवाय सद्गुरू भेटत नाही याची प्रचिती ही गीताताई सांगते की माझे दादा मला भेटले आणि माझा बाबा मला भेटला आणि माझं सर्वस्व सगळं मला मिळालं. आता माझ्या या जन्माची तरी सगळी भ्रांती गेली आहे.
बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले. गुरुवर्य विजूदादा कडलासकर यांनी आपल्या वडिलांचा वारसा जपत भक्तिमार्ग तर वाढवलाच, पण अनेकांना वेगवेगळ्या प्रकारची शिकवण कशी दिली या माता भगिनींकडून आपण प्रत्यक्ष ऐका. जय शंकर.
ह्यांच्याकडनं मी दीक्षा घेतली. हे माझे सर्वे सर्वा, माझे करता करविता, कारण ह्यांच्यामुळे मी तुमच्यासारखीच होते. मला महाराज काही माहीत नव्हतं, पण दादा माझ्या आयुष्यात आले आणि माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. मी पूर्ण शंकरमय झाले. याची फक्त आणि फक्त कृपा दादांची की त्यांनी मला महाराजांची कृपा मिळवून दिली. त्यामुळे हे माझे गुरु, माझे सर्वे सर्वा, सगळे माझा देवता. कारण एक सांगते, गुरु भेटल्याशिवाय सद्गुरू भेटत नाही याची प्रचिती ही गीताताई सांगते की माझे दादा मला भेटले आणि माझा बाबा मला भेटला आणि माझं सर्वस्व सगळं मला मिळालं. आता माझ्या या जन्माची तरी सगळी भ्रांती गेली आहे सांगते.
आणि दादांमुळेच आम्ही रुद्र शिकलो.
आणि हे
दादांनीच आम्हाला बारा ज्योतिर्लिंगच्या इकडे, स्वामी समर्थांच्या इकडे आम्हाला घेऊन गेले आणि आमच्याकडनं रुद्र करून घेतलं.
आणि
जे रुद्र मी शिकले ते दादांमुळे शिकले. मला एक अक्षर सुद्धा येत नव्हतं, दादांनी मला पूर्ण वर्ड टू वर्ड शिकवलं.
आणि
हा दादा या ना, दादा आले, विजू दादा आले.
आणि आज जे प्रदोषच्या दिवशी महाराज आपल्या घरी येत आहेत हे साधं नाहीये, ही आपल्या सगळ्यांची साधना आहे.
हा दादा या या, सावकाश या या या. आता रुद्राभिषेक चालू होणार आहे.
आणि त्यामुळे आपण इथपर्यंत आज प्रदोषच्या दिवशी बाबा येत आहेत, सोमवारी महा शिवगोरक्ष याग दादा करून घेत आहेत आणि महाराज हे सगळं दादांकडनं करून घेत आहेत.
हा हा दादा या. हो हो, जस्ट आता चालू आहे दादा, या. दादा या ना.
खरंच आपलं सौभाग्य आहे. आणि खरंच सांगते, महाराजांची सेवा म्हणजे हे खूप पुण्याई लागते, खूप पुण्याई, तेव्हा कुठे महाराजांच्या बरोबर आपण असतो आणि त्यांची सेवा मिळते.
सरोजा.
असे सेवेत राहा, शंकरमय करून टाका स्वतःचं आयुष्य. जय शंकर.
शंकर महाराजांचे विचार असे नसानसात भरावे लागतात, त्याचवेळी माणसाच्या मनात घर करून राहतं माणूस. गुरुवर्य विजूदादा कडलासकर यांच्यामुळे मार्गदर्शन मिळालं आणि काय बदल झाला हे पहा. तुमचं काय नाव ताई?
गीताताई.
तुम्हाला दादांना कधी अनुग्रह कधी घेतला तुम्ही?
ज्यावेळी चैतन्य मठामध्ये शिव लव महारुद्र झालं होतं त्या दिवशी दादांनी मला दहा लघुरुद्र करून घेतले होते आमच्याकडनं आणि त्याच्यानंतर महारुद्र चैतन्य मठात केलं होतं.
बस ना.
त्या दिवशी महाराजांनी दादांच्या रूपात मला दर्शन दिलं आणि त्या दिवशी मला महाराजांकडनं दादांकडनं गुरुमंत्र मिळाला आणि त्या दिवशी मला दीक्षा मिळाली. तो प्रवास ते आजपर्यंतचा प्रवास. दादांनी मला महारुद्राच्या दिवशी दीक्षा दिली आणि आज महागोरक्ष यागापर्यंत पोहोचवलं. ही दादांची सगळी कृपा आणि महाराजांची कृपा. जय शंकर.
जय शंकर.
गढूळ पाण्यात जशी तुरटी फिरावी आणि गाळ खाली बसावा, असंच आपल्या संसारात नामस्मरणाचं महत्त्व आहे. नामस्मरणामुळं अतिशय आनंद झालेली लोक कितीतरी आहेत. आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या माणसांचे अनुभव ऐकत राहू. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत राहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर शंकर बाबा की जय हो. जय.